एकत्र यावं आणि या तालुक्याच्या विकासाचं राजकारण करावं, जुना राजकीय वैरत्व संपुष्टात यावं. त्या बाबतीत साहेबांनी आम्हाला सविस्तर मार्गदर्शन केलेलं आहे.
माढा लोकसभेसाठी पवारांनी योग्य खेळी खेळून भाजपच्या वजनदार नेत्याला फोडलं. महाविकास आघाडीनं माढा लोकसभा मतदारसंघासाठी धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी दिली. आता माढा लोकसभेची जागा जिंकण्यासाठी पवारांनी बेरजेचं राजकारण सुरू केलंय. माळशिरसमधील वजनदार नेते असलेले उत्तम जानकर यांनी फडणवीसांच्या भेटीनंतर आज लगेचच शरद पवारांची पुण्यातल्या निवासस्थानी भेट घेतली आहे. धैर्यशील मोहिते पाटलांच्या उमेदवारीच्या पार्श्वभूमीवर उत्तम जानकर यांच्या या भेटीला महत्त्व प्राप्त झालंय. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना आता वेग आलाय. माळशिरसमधील धनगर समाजाचे नेते उत्तम जानकर यांनी शरद पवारांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेतली आणि यावेळी धैर्यशील मोहिते पाटील सुद्धा उपस्थित होते. खरं तर धैर्यशील पाटलांना उमेदवारी दिल्यानंतर आता शरद पवारांनी ही जागा जिंकण्यासाठी डावपेच सुरू केलेत. या मतदारसंघातील वजनदार नेते असलेले उत्तम जानकर यांना आपल्या बाजूने वळवण्यासाठी शरद पवार प्रयत्न करतायत. मोहिते पाटील हे घराणं सोलापूर जिल्ह्यातलं मातब्बर घराणं आहे. मात्र त्याचवेळी माळशिरसमधील उत्तम जानकर यांचं आणि मोहिते पाटलांचं पारंपरिक राजकीय वैर आहे आणि मोहिते पाटलांच्या निवडणुकीत याचाच अडसर ठरता कामा नये यासाठी पवारांनी मोठी खेळी खेळली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडनं माढ्यात धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आणि हे पारंपरिक वैर संपावं आणि उत्तम जानकरांनी सोबत यावं हे आम्ही याआधीच म्हटलंय. त्यामुळे तालुक्याचा विकास वेगानं होईल अशी प्रतिक्रिया धैर्यशील मोहिते पाटलांनी दिली आहे.
योग्य मार्गदर्शन केलेलं आहे एकत्र येण्याच्या दृष्टिकोनातून आणि येत्या 19 तारखेला जानकर साहेब त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचा मेळावा घेणार आहे, भूमिका स्पष्ट करणार आहे. त्या ठिकाणी माळशिरस तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जनतेच्या आणि दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती की आम्ही एकत्र यावं आणि या तालुक्याच्या विकासाचं राजकारण करावं, जुना राजकीय वैरत्व संपुष्टात यावं. या दृष्टिकोनातून सर्वच कार्यकर्त्यांची, त्यांच्याही कार्यकर्त्यांची आणि आमच्याही कार्यकर्त्यांची इच्छा होती. त्या बाबतीत साहेबांनी आम्हाला सविस्तर मार्गदर्शन केलेलं आहे आणि 19 तारखेला भूमिका कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन जानकर साहेब करणार आहेत, ते आपल्याला सगळ्यांना दिसून येते 19 तारखेला.
बाळाबाबांनी जी भूमिका जाहीर केली होती, विधानसभेचे उमेदवार जानकरांना देता येईल किंवा ते उमेदवार असतील ते आपल्या सोबत आले तर त्या संदर्भात पवार साहेबांची काही चर्चा झाली का? तुमच्याकडून त्यांचा उमेदवारीचा कन्सेंट असेल?
आगामी राजकारणाच्या वाटचालीच्या बाबतीत बाळदादांनी कालच स्पष्ट भूमिका केलेली आहे. पूर्ण जबाबदारी माझ्यावरती सोपवलेली. तेच सगळ्या गोष्टी मी आज साहेबांशी या ठिकाणी बोललो. साहेबांनी सुद्धा भविष्य काळात कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे या बाबतीतलं मार्गदर्शन आम्हाला दोघांना केलं आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही दोघांनी साहेबांना शब्द दिला आहे की पुढं भविष्यात कसं काम केलं जाईल ते आम्ही करत राहू.
रघुनाथराजे नाईक निंबाळकर परवा काल रामराजे.
काली होती. रामराजे साहेब हे महायुती बरोबर आहे, परंतु त्यांच्या कुटुंबातल्या सर्व व्यक्ती आमच्या बरोबर आहेत, ते सगळे काम करणार.
ती येतील स्वतः काल मी त्यांचाही पक्षप्रवेश होईल अशी चर्चा आहे. शहर ते पण.
त्यांचं सर्व कुटुंब आमच्यासोबत आहे, मी एवढंच बोलू शकतो.
रणजितदादा मात्र या सगळ्या प्रक्रियेत कुठे दिसले नाही. तुमच्या मंदिरात तुमचा फॉर्म भरायला सुद्धा ते बरोबर नव्हते. परवाच्या बैठकीला ते समोर आले नाहीत, आतमध्ये बसलेले होते. त्यांचा कन्सेंट तुमच्या सोबत आहे, मात्र जाहीररित्या त्यांना तुमच्या प्रचारात किंवा कशात सहभाग घेता येत नाही.
या बाबतीतलं बाळदादांनी स्पष्ट भूमिका मीडियाला सांगितलेली, पुन्हा त्याच्यावर बोलू शकत नाही. माझ्या घरातल्या वडीलधारी मंडळींच्या पुढे बोलू शकत नाही.
काय विश्वास आहे किती मतांनी? काय चित्र?
चांगल्या मताने निवडून आणि योग्य दिवशी आकडा पण सांगू आम्ही, बाळदादाच सांगतील आकडा.
उत्तम जानकर यांनी शरद पवार यांची भेट घेण्याआधी नागपूरला जाऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. त्यानंतर आता उत्तम जानकर हे शरद पवारांच्या भेटीला आले. माळशिरसमधनं विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या उत्तम जानकर यांना मोहिते पाटलांच्या मदतीची गरज असणार आहे. तर माढा लोकसभेसाठी जानकरांची धैर्यशील पाटील यांना मदत होणार आहे. त्यामुळे शरद पवारांनी हा डावपेच टाकल्याचं बोललं जात आहे. कारण लोकसभेच्या गणितावर आगामी विधानसभेची कितीतरी गणितं अवलंबून असतात. त्यामुळे आजच्या या भेटीनंतर उत्तम जानकर नेमकी काय भूमिका घेतात यावर माढ्यातल्या निवडणुकीचा निकाल ठरणार आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि उत्तम जानकर हे धैर्यशील मोहिते पाटलांसाठी काम करतील, तुम्हाला काय वाटतं? तुमचं मतही कमेंटमध्ये नक्की सांगा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat.com.